बरं, याच वेळेस देवेंद्र फडणवीस यांनी पुढे बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची तारीफ करत त्यांचं कौतुक केलंय. तर जनतेनं खरा हिरा निवडल्याची पावती देखील फडणवीस यांनी दिली आहे.
आज शिंदे साहेबांनी ज्या समर्थपणे महाराष्ट्राची धुरा सांभाळली आहे, निश्चितपणे दिघे साहेब आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे स्वर्गातनं त्यांना आशीर्वादच देत असतील, कारण या दोघांनाही विचारांशी गद्दारी मान्य नव्हती. शिंदे साहेब, विचारांशी गद्दारी झाली म्हणून तुम्ही सरकार सोडून बाहेर आला, दुर्दैवाने तुम्हाला गद्दार म्हणून हिणवलं गेलं. पण ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्यासारख्या लोकांची ताकद पाठीशी असते त्यावेळी किती हिणवलं गेलं तरी देखील त्या ठिकाणी असली सोनं काय आहे हे जनता हेरून घेते.